ज्याने ज्याने माझे व्हिडिओ बघत आहेत त्यांना साधे आणि सरळ उपाय पाहिजे का केस वाढवायची, तर घाबरू नका अजिबात. मी घेऊन आलेला आहे तुमच्यासाठी साधे आणि सरळ उपाय. तर खूप सरळ उपाय आहे, तुमचे केस लगेच ग्रोथ होतील. तुम्ही पंधरा दिवसात तुमचे केस रिव्हर्स करताना बघाल, तुमची हेअर लेंथ इतकी छान होईल आणि तुमची डेन्सिटी इतकी छान होईल. तुम्ही एक अप्लायला बघू शकता, तुमचे केस गळतील सुद्धा थांबतं. खूप चांगला उपाय आहे आणि I hope हे सगळ्यांना सगळ्यांना आवडेल आहे असा व्हिडिओ. आणि जास्त काहीच नाहीये, साधं आणि सरळ उपाय सांगणार आहे. तर नमस्कार, माझं नाव आहे प्रियंका आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Preity प्रियांका. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जायचं नाही. जेणेकरून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज तळाशी जाऊन लाल बटन क्लिक करा आणि त्याच्या बाजूला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा. तर काय, तर झालाच तुम्ही माझा परिवार. तर चला मग काय आहे ते बघूया. तर बघू शकता माझे केस मी अप्लाय केलेला आहे. साधा आणि सार सरळ उपाय आहे, तर तुमच्यासाठी स्पेशल घेऊन आलेला आहे. ज्यांना जास्त हेवी काहीच आवडत नाही, हे डी I Y application करायला आवडत नाही, तेल लावला लावायला आवडत नाही, तरी पण त्यांना केस चांगले पाहिजे, डेन्सिटी चांगली पाहिजे आणि केस लवकर वाढायला पाहिजे. अजिबात तुम्ही आतमधून तर काही खाणार नाही, मग तुमचे केस डायरेक्ट कसं वाढणार आहे? तुम्ही नुसतं झाड लावून ठेवलं तर त्याला पाणी घातल्यानंतरच ते झाड वाढणार आहे. त्याच्यामध्ये पाणी घालणार नाही तुम्ही, खाद घालणार नाही, काही म्हणजे त्याचं देखभालच करणार नाही, तर तुम्हाला कसं केस वाढणार? सॉरी, कधी कधी इंग्लिश आणि हिंदी निघतं, कारण घरात बोलणं ते चालू असतं, तर त्याच्यामुळे सॉरी, तर जास्त बोलणं झालं. तर चला मग बघूया. तर वळखा मग हा कुठलं झाड आहे, वळखलात का? तर हे आहे हिबिस्कसचा प्लांट, म्हणजे जास्वंदीचा झाड. तर लाल जास्वंदीचा झाड आहे. तर मी फुलं सकाळीच तोडले होते, आता इथं मी पान तोडून घेत आहे. तर तुम्ही पान आणि फुल दोन्ही घेऊ शकता, दोन्ही इक्वल क्वांटिटी घ्या. खूप पानामध्ये जितकं न्यूट्रिटेट असतं ना त्याच्यामध्ये फुलामध्ये देखील नसतं तेवढं, तर पानामध्ये खूप पोषण असतं. तर तुम्ही कवळे कवळे छो पानं तोडून घ्या, म्हणजे जास्त मोठे मोठे नका तोडू, कवळे कवळेच तोडा. तर सगळ्यांच्या घरी जास्वंदीचं झाड असतं, तुमच्याकडे फुल अवेलेबल नसतील तर तुम्ही पान देखील घेऊ शकता त्याच्यामध्ये. तर हा खूप म्हणजे आपल्या केसांना डेन्सिटी देऊ शकते, आपल्या केसांना वाढ देऊ शकतं. तर मी इथं थोडेसे घेत आहे पानं, मला जितके लागत आहे तितकेच घेत आहे, तुम्हाला जेवढं लागतं तेवढंच घ्या.
तर माझं तोडून घेऊन झालेलं आहे. तर इथं मी फूल देखील घेतलेले आहे. तर तुम्ही लाल कलरचे फूल घ्या आणि त्याला सोक करून ठेवा तुम्ही रात्रभर. तर बघू शकता मी लोखंडाची कढई घेतलेली आहे सोक करायला. तुम्ही जमल तर लोखंडाचीच कढई घ्या, नसेल तर तुम्ही कुठल्या पण भांड्यात भरून ठेवू शकता. तर तुम्हाला रात्रभर ठेवायचं आहे याला. फुलं तर सगळ्यांकडे अवेलेबल असते. तर मी याला रात्रभर ठेवणार आहे. तर बघू शकता मी तर रात्रभर झाकून ठेवलेला आहे ओव्हरनाईट. तर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही दोन ते तीन तास देखील ठेवू शकता. तर मी त्याला चांगलं क्रश करून घेत आहे. जे पण लीव्समध्ये आहे, फ्लावर्समध्ये जे पण आहे ते त्याच्यामध्ये पाण्यामध्ये जायला पाहिजे, त्याच्यामुळे तुम्ही चांगलं क्रश करून घ्या. बघू शकता पाण्याचा कलर किती चेंज झालेला आहे. जो जे पण आहे फुलामध्ये पानामध्ये ते त्याच्यामध्ये जातं पाण्यामध्ये. तर आपल्याला हे अप्लाय करायचं आहे केसांसाठी. तर बघू शकता शॅम्पू सारखं फेस यायला लागला याच्यामध्ये. तुम्हाला शॅम्पूची दुसरी गरज गरज भासणार नाही. तर तुम्ही बघू शकता, तुम्ही तेल लावलं नसेल तर तुम्ही नुसतं हे देखील शॅम्पू करू शकता, तुम्हाला दुसरं काहीच लागणार नाही. तर हा नॅचरल आहे, घरचा इन्ग्रेडियंट आहे. तुमचे केस ग्रोथ पण होतील आणि केमिकल अजिबात होणार नाही तुमच्या केसांसाठी आणि डॅमेज होणार नाही तुमचे केस. तर मी तर चांगलं क्रश करून घेत आहे. तर बघू शकता किती चांगलं फेस निघत आहे याचं. तर मी याला गाळून घेणार आहे. आता क्रश झाल्यानंतर वरचं वरचं काढून घ्या पानं वगैरे. त्याच्यानंतर तुम्ही चांगलं गाळून घ्या. गाळून घेतल्यानंतर एक बॉटलमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तर मी तर गाळून घेत आहे मोठी चाळण घेऊन. तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा, कारण की बाहेर ठेवल्यानंतर हे स्मेल येणार आहे. तर तुम्हाला आठवड्यातून दोन वेळा यूज करायचा आहे, तर तुमचे केस रिवर्ट करतील. तर मी तर गाळून घेतलेलं आहे, तुमच्या केसात अडकणार नाही गाळून घेतल्याने. तर तुम्हाला इझी होईल स्टेप हा. तर कलर तर गेटअपवर जाऊ नका, मी साधी आणि सिंपल राहते. तर प्लीज इथं कमेंट कोणी करू नका बॅड. तर मी रात्री ऑइल लावला होता केसांना, तर माझा हेअरफॉल बघू शकता तुम्ही. तर मी तेल लावला होता सकाळी, डायरेक्ट तसंच अप्लाय करत आहे मी केसांवरती. तुम्ही तेल लावल्यावर देखील करू शकता. तर मी अप्लाय करत आहे. मी तर खाली एक टब घेतलेला आहे, तुम्ही देखील टब घ्या, कारण की हा फेकून द्यायचं नाही मास्क, परत परत तेच अप्लाय करायचं आहे. तर बघू शकता मी तर अप्लाय करत आहे. चांगलं हेअर लेंथ पूर्ण लागायला पाहिजे केसांच्या. तर मी तर अप्लाय करून एक तास ठेवणार आहे असंच बन बांधून. त्याच्यानंतर मी हेड वॉश करणार आहे. नॉर्मल शॅम्पूने हेड वॉश करा, केमिकलचा अजिबात शॅम्पू घेऊ नका. तर तुमच्याकडे जे नॉर्मल आहे ते घेऊ शकता, तुम्ही डाऊत घेऊ शकता, खूप चांगला आहे. तर मी ह्याला असंच फोल्ड करून ठेवणार आहे एक तासासाठी. तर त्याचं पाणी गळतं आहे. तुम्ही तर तर फ्रेंड्स, बरं वाटलं ना तुम्हाला माझा व्हिडिओ? कारण की खूप सोपी पद्धत आहे, सगळ्यांच्या घरी हिबिस्कस अवेलेबल असतं, सगळ्यांच्या घरी असतं. आपण मराठी आहेत तर मराठ्यांच्या घरी सगळ्यांच्या घरी हिबिस्कस असतं. तर प्लीज हे मास्क अप्लाय करून बघा. तुम्ही फक्त पाणी अप्लाय करायचं आहे, आपल्याला काय पण मिक्स करून अप्लाय करायचं नाही आणि तुमची डेन्सिटी इतकं छान होईल. तुम्ही ऑइल लावलं नसाल तर तुम्ही अगोदर ऑइल लावून घ्या. तुम्ही हिबिस्कसचं ऑइल बनवा, पा तेल घ्यायचं खोबऱ्याचं आणि त्याच्यामध्ये तडका टाकायचा फ्लावरचा आणि ते केसाला लावून घ्यायचं, जास्त काही नाही. आणि तुमची डेन्सिटी बघू शकता तुम्ही, दोन ते तीन ॲप्लिकेशन नंतरच तुम्हाला कळेल, कारण की खूप खूप चांगलं असतं. तर कुठलं पण मास्क अप्लाय करत असताना, कुठली पण रेमेडी करत असताना तुम्हाला थोडंसं फेथ ठेवावं लागेल, थोडंसं विश्वास ठेवावा लागेल, तरच तुम्हाला रेमेडी काम करेल. डायरेक्ट तुम्ही आज केला आणि तुमची उद्या हेअर ग्रोथ होणार नाही. थोडंसं म्हणजे धैर्य ठेवावं लागेल, थोडीशी शांती ठेवावं लागेल, त्याच्यानंतर तुमचे केस बघा आणि तुम्ही त्याच्यावरती रेग्युलरली करत राहावा तर तुमचे केस नक्की वाढतील. I hope तुम्हाला माझं प्रेझेंटेशन थोडासा बी आवडला असेल तर तुम्हाला एवढंच देखील तुम्हाला माझं प्रेझेंटेशन आवडतं तर प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जायचं नाही आणि खूप खूप गरजेचं आहे सबस्क्राईब करायचं, कारण की मी आता नवीन चालू केलेलं आहे. तर तुम्ही जे सबस्क्राईब करता तुम्हाला मला थोडंसं मोटिवेट भेटतं. तुम्ही ज्या दिवशी मला सबस्क्राईब नाही केलं, ज्या दिवशी माझ्या व्हिडिओला लाईक नाही आलं तर मला सॅड फील होतं. तर ते व्हिडिओ नाही बनवायचं, तर मला कोणी लाईक करत नाही, मला कोणी सबस्क्राईब देत नाही, त्याच्यामुळं मला थोडंसं सॅड फील होतं. तर असं अजिबात करू नका. माझी रेमेडी अप्लाय करून बघा, तुम्हाला रिझल्ट नाही भेटला तर मला अनसबस्क्राईब करू शकता, कारण की खूप खूप चांगली रेमेडी आहे. मी जे अप्लाय करते ते तुम्हाला सांगते, दुसरं काही तामझाम सांगत नाही किंवा केमिकल प्रोडक्ट तुम्हाला सांगत नाही. जे घरच्या घरी असते, जे नॅचरल असते, जे आपल्या केसांसाठी हेअर लेंथ देऊ शकतात, आपल्या केसांसाठी जे चांगलं आहे ते सांगते मी, आणि माझ्या स्किनसाठी जे यूज करते मी तेच तुम्हाला सांगते. तर तुम्ही ध्यान ठेवून करा. कुठलं पण यूज करण्याच्या अगोदर पॅच टेस्ट नक्की घ्या, पॅच टेस्ट घेण्याची खूप गरज आहे. तर प्लीज सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्स सोबत देखील नक्की शेअर करा. तर बाय अँड टेक केअर. तुम्हाला काही वेगळं व्हिडिओ बघायचा असेल तर, तुम्हाला काही समस्या असतील तर मला सांगा, मी त्याच्यावरती व्हिडिओ घेऊन येईल आणि तुम्हाला सांगन काय काय अप्लाय करायचं आहे. तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय कोणीच जायचं नाही, कारण की मी बार बार सांगत आहे. तर माझे आता सबस्क्राईब वाढत नाहीत, माझ्या सुरूला खूप छान सबस्क्रायबर वाढलेत पण आता वाढत नाहीत, काय माहिती माझं प्रेझेंटेशन आवडतं का नाही. तर माझं काही चुका होत असेल तर मला नक्की सांगा कमेंट मध्ये, मी त्याला सुधारन आणि चांगले व्हिडिओ बनवून. तुम्हाला आवडत नसेल तर माझे व्हिडिओ असं तर मी काय काय चेंजेस करू माझ्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्ही मला सांगा. तर बाय अँड टेक केअर.